नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे गुरुपौर्णिमेनिमित्त प्रसादासाठी बेसन लाडू. तुपाचे योग्य प्रमाण घेऊन अजिबात न रेलणारे, मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे आणि बघता क्षणी खावेसे वाटणारे हे बेसन लाडू कसे बनवले आहेत याची डिटेल रेसिपी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर सर्वात अगोदर आपण या लाडूंसाठी लागणारे साहित्याचे प्रमाण पाहूया. तर घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणात हे सर्व साहित्य मी घेतले आहे. तर पाऊण वाटी इथे मी तूप घेतले आहे. सेम त्याच वाटीने अडीच वाटी बेसन आणि दीड वाटी पिठी साखर इथे मी घेतलेली आहे. बेसन वाटीमध्ये भरताना मी ते हलकेसे दाबून घेतलेले होते. तर आता बेसन लाडू बनवण्याची कृती पाहूया. तर इथे मी गॅसवर कढई अगोदरच गरम करायला ठेवली होती. त्यामध्ये हे पाऊण वाटीतील साधारण दोन ते तीन चमचे तूप उरून बाकीचे सर्व तूप या कढईमध्ये घालावे. तूप चांगले गरम झाल्यानंतरच त्यामध्ये हे अडीच वाटी बेसन आपल्याला घालायचे आहे. बेसन मी अगोदरच चाळून घेतलेले होते, म्हणजे ते भाजताना अगदी सोयीस्कर होते आणि गुठळ्या देखील अजिबात तयार होत नाहीत. तूप चांगले गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये बेसन घालायचे आहे. यामुळे बेसन तुपामध्ये पटकन फुलले जाते. तर कलत्याने एकसारखे आता हलवत राहायचे आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता तुपामध्ये हे बेसन मी चांगले व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर सुरुवातीला यामध्ये आपल्याला काहीशा गुठळ्या झालेल्या दिसून येतील. दोन मिनिटे कलत्याने एकसारखे हलवल्यानंतर आता गोलबुडाचा एक तांबोली घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इथे तांब्या किंवा ग्लास देखील घेऊ शकता आणि अशा प्रकारे हे बेसनामध्ये दाबत यातील गुठळ्या मी मोडून काढत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. दोन मिनिटे हीच प्रोसेस आपल्याला करत राहायची आहे. दोन मिनिटांनंतर तांबुल्यातील बुडाला चिकटलेले बेसन या कढईमध्येच घालावे आणि पुन्हा कलत्याने हलकेसे प्रेस करत यातील गुठळ्या मोडून काढत बेसन चांगले भाजून घ्यायचे आहे. बेसन व्यवस्थित भाजले गेले तरच आपले लाडू अगदी खमंग आणि टेस्टी लागतात. तर पहा, साधारण आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि मंद आचेवरच आपल्याला हे बेसन भाजत राहायचे आहे. तर आता उरवलेले जे बाकीचे तूप होते ते तूप देखील या बेसनामध्ये मी घातले आहे आणि कलत्याने आता पुन्हा एकसारखे हलवत आहे. तर तूप घातल्यानंतर आता पहा, यातील काहीशा गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. कलत्याने आपल्याला हे एकसारखे आणखीन हलवत राहायचे आहे. तर या बेसनमध्ये आणखीन काहीशा गुठळ्या आहेत, त्यामुळे या गोलबुडाच्या तांबुल्याने मी पुन्हा एकदा हलकेसे दाबत या बेसनातील गुठळ्या मोडून काढत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मंद आचेवरच आपल्याला ही कृती करत राहायची आहे. एक मिनिटभर तांबुल्याने अशा प्रकारे या बेसनातील गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. पहा, पूर्वीपेक्षा आता हे बेसन अगदी हलकेसे झालेले आणि गुठळ्या कमी झालेल्या तुम्हाला दिसत असतील. आता कलत्याने एकसारखे हलवत साधारण आणखीन दहा मिनिट आपल्याला हे असेच भाजत राहायचे आहे.
तर बेसन भाजताना अजिबात घाई गडबड किंवा गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मंद आचेवरच आपल्याला हे बेसन भाजत राहायचे आहे. तर हे सर्व बेसन भाजण्यासाठी मला पंचवीस ते तीस मिनिटाचा वेळ लागलेला होता. मंद आचेवरच इथे मी कलत्याने हलवत हे बेसन चांगले भाजून घेते आहे. आणि अशा प्रकारे अगदी तुपाचे योग्य प्रमाण घेऊन मोकळे सळसळीत गुठळ्या मोडून तयार केलेले बेसन भाजायला अगदी सोयीस्कर पडते, शिवाय आपले हात देखील दुखत नाहीत. तर कलत्याने हलवायला देखील अगदी सोपे पडते. तर आता जवळपास पंधरा मिनिटानंतर या बेसनाला हलकासा सोनेरी रंग येऊ लागलेला आहे. आता यामध्ये आणखीन एक ते दीड चमचा तूप घालावे आणि कलत्याने हलवत व्यवस्थित या बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हे बेसन आता मंद आचेवरच आपल्याला भाजत राहायचे आहे, म्हणजे यामधील तूप देखील रिलीज होऊ लागते. या बेसनाला छान असा सुगंध येईपर्यंत आणि हे बेसन छान असे गोल्डन कलरवर येईपर्यंत आपल्याला भाजत राहायचे आहे. तर आणखीन एक चमचा तूप यामध्ये मी घालत आहे, म्हणजे यामध्ये घातलेले सर्व तूप देखील पटकन रिलीज होईल. तर एकूण मी पाऊण वाटी तुपासोबत आणखीन दोन ते अडीच चमचे तूप यामध्ये घातलेले आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करत राहायचे आहे. साधारण आता वीस ते बावीस मिनिटांनंतर हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे सैलसर झालेले तुम्हाला दिसत असेल आणि याचा सुगंध देखील आता येऊ लागलेला आहे. जवळपास नव्वद टक्के हे बेसन आता चांगले भाजले गेलेले आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे, यामुळे बेसन लाडूला रंग अगदी सुरेख येतो. हळद घातल्यानंतर कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला पहिल्यापासून शेवटपर्यंत अगदी लोच ठेवायची आहे. तर आता हळद घालून मी व्यवस्थित कलत्याने हलवत मिक्स करून घेतले आहे. तर आता हे लाडू अगदी दाणेदार आणि अजिबात न रेलणारे होण्यासाठी यामध्ये मी दोन चमचे दूध घालत आहे. दूध अगदी फ्रीजमधील थंडगार वापरायचे आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये एक चमचा दूध ओतून कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. नंतर आणखीन एक चमचा यामध्ये दूध घातले आहे आणि कलत्याने व्यवस्थित असे हलवत मिक्स करून घेतले आहे. तर दूध घातल्यानंतर हे मिश्रण थोडेसे घट्टसर होते. मंद आचेवर आपल्याला दूध घातल्यानंतर हे बेसन आणखीन दोन ते अडीच मिनिटे चांगले भाजून घ्यायचे आहे. यामुळे यामध्ये घातलेले दूध देखील पूर्णपणे आटले जाते आणि तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान असे सैलसर होऊ लागलेले आहे आणि यामध्ये घातलेले तूप देखील रिलीज होऊ लागलेले आहे. तर आता बेसन अगदी परफेक्ट भाजले गेले आहे. आता ते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पंधरा ते वीस मिनिटे थंड होण्यासाठी असेच ठेवून द्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर पहा, हे बेसन पूर्वीपेक्षा अगदी घट्टसर झालेले तुम्हाला दिसत असेल. आता यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी दीड वाटी पिठी साखरेतील निम्मी पिठी साखर या बेसनामध्ये घातली आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर आता बाकीची उरलेली सर्व पिठी साखर यामध्ये घालायची आहे. सोबतच यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालून हाताने आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
तर दोन्ही हाताने इथे मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. सुरुवातीला हे मिश्रण तुम्हाला फार घट्टसर वाटेल, परंतु हाताच्या उष्णतेमुळे यातील तूप रिलीज होते आणि नंतर पहा हे मिश्रण चांगले सैलसर आणि लाडू बांधायला येईल अशा प्रकारे तयार झालेले आहे. तर आता तयार झालेल्या या मिश्रणाचे तुम्ही हव्या त्या आकारात लाडू वळू शकता. पहा, अगदी गोल गरगरीत मस्त असा बघता क्षणी खावासा वाटणारा लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर पहा, अगदी गोल गरगरीत अजिबात न रेलणारे, तोंडात टाकताच विरघळणारे, बघता क्षणी खावेसे वाटणारे हे बेसन लाडू तयार झाले आहेत.